हा परंपरा, संस्कृती आणि वाडवडिलांनी सुरू केलेले हे का केलेलं?
आपल्या कुवाऱ्या मावल्या देवना पूजा करायला गौळवर पायरी धरी चौकी देत देत तिने दरबार पर जाई, झेंडू तुळशी करी.
आपण नेहमी म्हणतो जल, जंगल, जमीन.
जशा आपण घर आपण त्या श्रावाने झाडतो तशाच तो झेंडू तुळशी लाईनी तो त्यांना देवना घर झाड झाडी आणि त्याला नवा जशा आपण निशाण लावली तोच निशाण तो कापड आणि तो पलंग टाकी देवला नमस्कार करी आणि त्यावर पूजन कर.
आम्ही इथले रहिवासी, मूळ निवासी, आदिवासी, तर मग त्याचं जतन बी करायची जबाबदारी आपली आहे की नाही? म्हणून आपण निसर्गाचे पूजन, निसर्गालाच देव मानतो, निसर्गामध्येच देव बघतो. आणि हाच निसर्ग आमची भविष्यात पण आमची रक्षा करो, आमची काळजी घेऊ, आमचं धनधान्य चांगलं आलं.
पूजन करणार नारळ खोबरा वाटी डाळ्या पोहू चढवी आणि राजमाताना दिवा लाई आणि मग त्याला वारा वाळना परंपरा ज्या भक्त्यानुसार वारा वाळी आणि मग तेवढा आपण त्या गडावरून आरोळी देतो आणि खळीवर त्या तेवढा माणसा त्या आपल्या बावन चौरी राहतात त्या नाचता
निसर्गाची कृपा राहिली तरच धान्य चांगलं येईल, निसर्गाची कृपा झाली तरच आरोग्य पण चांगलं राहील. म्हणजे शेवटी कोणाकडे सांगणार? तर या निसर्गाला. बघा, वाडवडील किती जाणते होते. आता कोणाला विचारलं तर देव भेटला का नाही म्हणतात ते, पण आमचा आदिवासी म्हणतो हाव काय आमना देव, हाव पाणी, हाव जंगल, हाव आमना देव.
नाचून आणि मग आपण त्या पक्षी वगैरे त्या सगळा दरबार सोडून मोकळा सोडून एवढा ताबान सोडून द्यावा, त्याला बांधाना नाही, त्याला काही नाही, मोकळा सोडून द्यावा.
तर हे आमचं देव म्हणजे आम्हाला यांनी दिलं तरच आमचं पुढचं चांगलं होणार आहे.
मग जेव्हा रात्र जाईल, रात्र आपली खळीवर नाचत कुदत राहूस, जेवणाचे जागरण करत राहूस, पहाटे जाईल आणि मग तो पक्षी तट तो पक्षी बोलील तेव्हा आपला नवस पिटी.
धान्य चांगलं पिकलं तरच आम्ही पुढच्या दृष्टीने चांगलं राहू, आरोग्य चांगलं राहील. म्हणून हे वैभव आमचं असंच वाढत राहू दे.
अशी आडावडची एक परंपरा.
म्हणून ती विनंती करायला किंवा त्या देवाला आम्ही एक प्रकारची प्रार्थना करायला सगळे जमतो. बघा, भगत बाबांनी एकदम चांगलं सांगितलं, एकाचा जरी नवस असला पण ते गाव गोळा होतं. नाही भाऊ, याचं चांगलं झालं, माझं बी चांगलं होऊ दे, माझ्या गावाचं बी चांगलं होऊ दे, आमचं सगळ्यांचं कल्याण होऊ दे. तर कल्याणाची प्रार्थना करायला आम्ही एकत्र जमतो. आणि ही नुसती ही धार्मिक विधी नाही आहे, थोम आहे, खळी आहे, तर आम्ही सगळे एकत्र त्या माध्यमातून एकत्र येतो. नुसतं रवळजी नाही तर गाव बाजूचे गाव सोयरे येतात आमच्याकडे, मुक्काम राहतात चार दिवस. बाया आहे बुवा, आम्ही आठ बा बाया होत्या, आम्ही चालणार बुवा. तर हाय परंपरा. आणि म्हणून हे आमचं दैवत आणि या दैवताला आम्हाला हेच मागणं मागायचं की आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव, आमची भरभराट होऊ दे, आमचे केलेले सगळ्यांचे नवस पूर्ण.